असं म्हटल्यास बावग ठरून आपल्या स्व स्वातानी स्वदेखील हस्ताक्षरामध्ये या ठिकाणी लाभार्थी महिलेचा या ठिकाणी फॉर्म सर आणि मामा यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भरण्यात येतो आहे जनतेच्या मनातले मामा जनतेमध्ये जाऊन आज या ठिकाणी महिलेला महिलेला प्रत्येक हक्क मिळावा कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहू नये यासाठी या शिबिराचं आयोजन मामांनी प्रत्येक गावोगावी केलेला आहे आणि आज मामा या नाखेवाडीच्या कॅम्प मध्ये आपल्या हाताने त्या योजनेचा सदरील फॉर्म या ठिकाणी भरत आहेत हा निश्चितच कौतुकास्व दक्षिण आहे एकदा जोरदार काय झाल्या पाहिजे हा आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा